चला फटाफट पळायचं आपल्याला, 2-5 मिनिटात पोहोचायचंय आणि या लोकांना पकडलं. ही बघ AK-47, AK-47 बघ. बघू शकता त्या साईडला पूर्ण ही जी मधली बाउंड्री आहे ती आपल्या इंडिया आणि पाकिस्तान मधली आहे.
ये तो फिर बॉर्डर तो इधर चला गया ना, तो ये हमारा ही इलाका रह गया पूरा ऐसे.
काही माझ्या आयुष्यातला कधी न विसरणारा क्षण आहे आज. मी कुणाल अरे भाऊ बाय फुल ऑटोची मजा घेत चाललोय. सो नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आता तुम्ही आपला सनराईज तर बघितला असेल, तर आज आपण जाणार आहे वाघा बॉर्डरसाठी. तर मला वाटतं इथून 4-5 तासाचा प्रवास आहे. सो आपल्याला फटाफट निघावं लागेल. चला निघूया आपण. हो, आता आम्ही नाश्ता वगैरे केला आहे आणि थोडी घाई गडबड होती त्यामुळे मी व्लॉग नाही शूट केला. तर आता जस्ट बसमध्ये बसलो आहे, बाकीचे सगळे लगेज टाकतायत गाडीमध्ये. अनिकेत आणि कुणाल पण येतात वरती. तर आज आपल्याला जायचं आहे वाघा बॉर्डर, म्हणजे Attari Border पण I think त्याचं नाव आहे, because Attari जे विलेज येतं ते इंडियामध्ये आहे आणि वाघा विलेज पाकिस्तानमध्ये. सॉरी जर मी चुकत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दुपारचे 2 वाजलेत आणि मी तुम्हाला आता आम्ही पंजाबमध्ये एंट्री मारले. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो बघा. दुपारचे 2 वाजलेत का सकाळचे 6 वाजलेत तेच समजत नाहीत. पूर्ण धुकं धुकं सगळीकडे, फुल खतरनाक वाटतं बघायला.
चला फटाफट पळायचं आपल्याला, 2-5 मिनिटात पोचायचंय. आणि या लोकांना पकडलं, तिथे फ्लॅग बी काढतात भाई, समोर बस झाली. फटाफट फटाफट पळायला लागणार आहे आता, because late नाही झाला पाहिजे अजिबात. काहीच मिस नाही करायचं आपल्याला काहीच. भारत माता की जय. चल. हे बघा समोरच झेंडे दिसत आहेत. हा आपला भारताचा झेंडा आणि त्या साईडला समोर तो पाकिस्तानाचा झेंडा. भारत माता की जय. भाऊचा चेहरा बघा. आम्ही डायरेक्ट पळून आलो दोघं पण, फुल खतरनाक. हा पहिला इथून जेव्हा एंट्री कराल तेव्हा पूर्ण चेकिंग होते. आणि मेन म्हणजे लक्षात ठेवा का मोबाईल चार्जर, पॉवर बँक वगैरे जे काय असेल ते काहीच घेऊन येऊ नका, कारण आता भाऊ परत गेला पाठी, त्याकडे पॉवर बँक होती, त्यामुळे आता तो पॉवर बँक सबमिट करेल आणि परत येईल मग इकडे. Let's go. आणि समोर बघा फुल खतरनाक माहोल झालाय. गाईज आपला झेंडा बघा किती वरती आहे आणि त्यांचा बघा फुल खतरनाक. हे बघा, हे बघा, हे बघा, रेडी झाले, रेडी झाले. चल, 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 चल. जाऊया आता. हे लवकर चला, यांच्या आधी चला. हे भाई जायच्या आधी जाऊया लागेल आपल्याला. चल, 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 फटकन चाल ना. दाबदूब होणार का? खाली बसे.
जय हिंद। दर्शक एक बार ध्यान दें, आप सभी भारत माता की हिंदुस्तान जिंदाबाद। एवं वंदे मातरम के अतिरिक्त किसी भी अन्य नारे का प्रयोग ना करें। साथ ही आप सभी दर्शकों से निवेदन है, जब तक ये परेड खत्म ना हो सभी दर्शक अपने अपने स्थान पर बैठे रहें। परेड समाप्ति के पश्चात ही अपने स्थान को छोड़ें। वह स्टेडियम से बाहर निकलने के लिए स्टेडियम के मुख्य द्वार, स्वर्ण जयंती द्वार व स्टेडियम में स्थित एग्जिट वे का प्रयोग करें। एक भारत माता की, भारत माता की, भारत माता की। हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। वंदे मातरम।
तो गाईज, आता फायनली झालेला आहे ती सेरेमनी.
द्वार के रास्ते केसरी अटारी परिसर से शांतिपूर्वक प्रस्थान करें।
माझ्या घशातून आवाज पण जाते कारण खूप ओरडलो जास्त, त्यामुळे बोलायला पण नाही जमत आहे.
धन्यवाद। कृपया ध्यान देंगे, आप सभी दर्शकों से एक बार पुनः निवेदन है कि वह जल्द से जल्द स्टेडियम को खाली करें।
माझा आवाज तुम्ही बघत असाल. आणि खूप मजा आली, खूप म्हणजे बेकारवाली मजा आली. फुल खतरनाक माहोल झालेला.
साथ ही अपने कीमती सामान, मोबाइल, पर्स, बच्चे और बुजुर्गों का विशेष ध्यान रखें।
हे बघा, फुल खतरनाक माहोल. लिहिले त्यांची नावं. पिस्तॉल बघ, गेट लावताना बघताना आणलं. मोबाईल खाली घेतला रे तो मधला. ही बघ, AK-47, AK-47 बघ, AKM. आणि माझ्या आयुष्यातला कधी न विसरणारा क्षण आहे आज. पहिल्यांदा मी आयुष्यात पहिल्यांदा गन्स बघितल्यात आणि त्या पण फुल खतरनाक वाल्या इंडियन आर्मीच्या गन्स. सो आयुष्यात कधीच न विसरणारा क्षण आहे हा.
जो सेम टू सेम उधर बना रखा है, उसका डेमो बना।
सो गाईज, तिकडे बघू शकता त्या साईडला पूर्ण ही जी मधली बाउंड्री आहे ती आपल्या इंडिया आणि पाकिस्तान मधली आहे. तिकडे जाऊ नाही शकत आपण असं मला तरी वाटतंय. तरी भाऊ तिथे विचारतोय त्या जवानांना, बघू आपण काहीतरी करू.
ये जहाज पहले का रिटायरमेंट हो गया अभी, पहले युद्ध के समय होगा।
ठीक है, तो दिखाने के लिए रखा इसको।
हाँ, डेमो के लिए अभी देखने के लिए हो गया, फोटो फाटो जिसने जहाज नहीं देखा वो तो वो देख सकता है।
ती मधली लढाई आहे ना, तिची लढाई नाही.
वो जो ये जो वो मोटरसाइकिल जा रही है ना, वो तारबंदी है, ये इंडिया का ही तारबंदी है। ये इधर भी इंडिया का ही है, ये जो पेड़ पाड़ वाली जमीन है, लेकिन उस तारबंदी के साथ साथ में यानी कि वो है पूरा।
तो इधर वाली जो जमीन पे खेती होती है?
हाँ, खेती अपने में होती है, उनके में भी होती है.
तो फिर वो परमिशन से जाता होगा आदमी?
हाँ, परमिशन. कौन सा? वो बाइक तो अपने में है ना, अपनी है वो तो.
लाइसेंस लेके अंदर जाता
वो तारबंदी के साथ साथ में जा रही है, उधर जा रही है, वो उस साइड से है उसका रास्ता. ये तो फिर बॉर्डर तो इधर चला गया ना, तो ये हमारा ही इलाका रह गया पूरा ऐसे. हाँ.
अच्छा, ये 90 डिग्री है ना ये?
हाँ, 90 डिग्री से इस साइड में चला जाएगा, उस साइड में.
अच्छा.
हाँ, 90 डिग्री ऐसे, 90 डिग्री नहीं है, उस तरीके से वो घूम रहा है ना, देखो एक कोना उस साइड में व्यू देखो.
हाँ, वही. हाँ, देखा. भाई, हे बघा त्या साईडला, तिथे वरती चढायला पण थोडी भीती वाटते. भीती म्हणजे बाकी काय ना, आपण रिस्पेक्ट द्यायची प्रत्येक गोष्टीला, कारण प्रत्येकाने खूप काय केलंय देशासाठी, त्यामुळे आपण तिथे नाही जाऊ शकत तिथपर्यंत. आपण लांबूनच बघूया पण मस्त. तर आता आपण सर्व सिरेमनी बघून तर बाहेर आलोय. मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर केला, आपण आपल्या भावांचा पण एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करूया. बघू या अनिकेत, काय म्हणशील भावा?
पहिल्यांदा बघितलं असं, म्हणजे पाकिस्तानाशी जवळून पण पहिल्यांदाच बघितलं.
हे झेंडा उतरतोय खाली.
खूप चांगलं वाटलं आणि आपले जवानांना भेटून पण खूप म्हणजे भरून आलं.
कुणाल, तू काय बोलू शकतो भाई?
आम्ही खूप मजा केली याच्यामध्ये. आम्ही जे सोल्जर होते त्यांच्यासोबत फोटो पण काढले आणि ते एकदम अंगावर काटे येतात.
अरे रक्त कसं झालं, रक्त भाई.
जेव्हा ते लोक घोषणा देत असतात ना, तेव्हा पूर्ण अंगावरती काटे येतात.
भाऊ तुझा काय म्हणणं? भाऊला तर विचारायला परत जायला लागलेलं.
अल्टिमेट अल्टिमेट मजा आली.
खरंच अमेझिंग एक्सपिरियन्स होता, अमेझिंग एक्सपिरियन्स. एकदा तरी आयुष्यात इथे येऊन जा, तुम्हाला कळेल म्हणजे काय असतं यार. खरंच मी नाही सांगू शकत. सो आता आम्ही बॉर्डरवरून चाललो आता आमच्या गाडीत बसायला. खूप सारी शॉपिंग केली आम्ही इकडे पण. आणि फॉग बघू शकता तुम्ही, खूप इंडियामध्ये फॉग चल रहा है असं सीन चालू आहे इथे. आणि आता चाललो, आमची गाडी वाटतं वरती तिकडे जायला लागेल तेव्हा त्या साईडला.
नाही, वरती ना आपली पाटी आहे, पाटी पाटी तिकडे.
कुठे जिथे कुठे गाडी तिकडे जायचं आता. चला. सो मित्रांनो, तर आम्ही आत्ता आलो वाघा बॉर्डर आणि आजचा आमचा हॉटेल दाखवतो तुम्हाला. आपला लॉबी आहे ही हॉटेलची. आणि आता आम्ही जाणार आहे इथून गोल्डन टेम्पलला, because मला वाटतं 20-25 मिनिटावरच आहे गोल्डन टेम्पल. सो पटकन बॅगा वगैरे आत ठेवूया हॉटेल रूममध्ये आणि पटकन आपण निघूया लगेच गोल्डन टेम्पलला जायला. Let's go. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला रूम टूर देतो आपली. आजचा जो रूम आहे तो. सो इथे पहिल्यांदा हे वॉशरूम. हे लाईट काय नाही चालू वॉशरूमची. हे वॉशरूम आहे बघा, लाईट आपण लावू नंतर. आणि हा आमचा रूम आहे आजचा. काय ना फार छोटा आहे, काय नाही ए का रे. <laughs> आणि व्ह्यू बघूया आपण काय आहे. इकडे हे कपाट आहे, आणि शिव एवढा काय खास नाही आहे. सो काय नाही. आणि आत्ता आपण बघू, आपल्या हॉटेलपासून 20-25 मिनिटावर आहे गोल्डन टेम्पल. तर थोडंफार काहीतरी खाऊ इथे आणि आपण मग आज रात्री गोल्डन टेम्पलला जाऊ. I hope, असं वाटतं तर आहे, बघू. सो आता आम्ही आमच्या हॉटेलच्या टॅरेसवर आलो. तुम्हाला टॅरेस दाखवतो बघा. टॅरेसवर मस्त पूल आहे आणि आज पूल पार्टी होणार आहे. कुणाला नाशील का नाही? <laughs> हा मस्त व्ह्यू आहे हा असा. हे लोक सगळे येतात फ्रेममध्ये. असा व्ह्यू आहे चांगला. खाली बघा, फुल धुकच धुकं धुकच धुकं. आणि आता आम्ही तिघं तर चाललोय गोल्डन टेम्पलला चालत चालत. बघू किती वेळ लागतो हा. आणि अनिकेत झोपला आहे, तो कुठेच येत नाही आमच्यासोबत. काय नाही भाई, एकटाच असतो फुल सदम्यात. चला आपण जाऊया. कसं आहे, मी, भाऊ आणि कुणाल आम्ही तिघं चाललोय गोल्डन टेम्पलला. हॉटेलच्या खालूनच आम्ही, बाकी इसको काय बोलते, टमटम, रिक्षा, ऑटो? Auto, auto. तर आम्ही आता ऑटोमध्ये बसलोय, कारण प्रत्येक राज्यात वेगवेगळं काय पण बोलतात, त्यामुळे मी विचारलं, बाकी काय नाही. तर मी, कुणाल आणि भाऊ भाई फुल ऑटोची मजा घेत चाललोय. आणि बाय the way 9:30ला टेम्पल बंद होतं असं बोलले तर आहे. सो आता आतमध्ये म्हणजे एंट्री तर बंद होईल 9:30 वाजता, पण ते बोलतात का लाईट्स वगैरे सर्व चालू असतं. तर आपल्याला आज म्हणजे नाईटचं बाहेरून बघायचं होतं, त्यामुळे मग आपण निघालो. बाय the उद्या सकाळी तर आपण तसं पण जाणारच आहे. सो बघूया, चला. स्वतः आतमध्ये आम्ही आलो तर आहे आणि इथे बघा बाहेर पण असं सर्व काय आहे. रिक्षावाला आम्हाला बाहेरच सोडून गेला, तर बोलला सामने ही आहे. सो वाटतं तर आहे इथे असेल. हे बघा, खतरनाक कडे वगैरे सर्व काही आहे इथे. चाचा काय करतोय भाई? चला, हे बघा, आतमध्ये आल्यावर इथे आलोय आणि खूप बेकारवाली थंडी आहे. आता 7 डिग्री आहे इथे. खूप बेकारवाली थंडी आहे. चला, समोर चालत चालत जाऊया. खूप मस्त मस्त असं वाटतंय. आणि इथे डोक्याला बांधायचं वगैरे देतात ते लोक. पण आता आपण पहिलेच नवीन आलोय, त्यामुळे काय घेत नाही. I hope पुढे भेटेल आपल्याला, कारण आपल्याला मणिकरण टेम्पलला गेलेलो तेव्हा पण तिथे आतमध्ये दिलं होतं. त्यामुळे आपण बघू आतमध्ये भेटेल असं I hope. बघू, बघूया. आता आलो आहे वाटतं आपण. कुठल्या साईडला जायचंय?
ह्याच्या आतमध्ये आहे.
ह्याच्या आतमध्ये जायचंय.
लाईटी बघ, आतमध्ये मारल्यात.
कुठून जायचंय, काय जायचंय काही समजत नाही, त्यामुळे फिरत बसलोय आम्ही आता.
बघू आता कुठे जायचंय, काय जायचंय ते. सो आत्ता जस्ट आम्ही शूज काढलेत आमचे, इकडे दिलेत ठेवायला. थोडंसं बेकार वाटतं कारण ते आपले शूज त्यांच्या हाताने ठेवतात, थोडंसं खरंच बेकार वाटतं, पण काय आता द्यावे ते लागणार होते. आणि आता इथून आपल्याला जायचं सरळ आतमध्ये, कारण मेन जे टेम्पल आहे त्याच्या आतमध्ये असं बोलले तर आहेत. बघूया आता जाऊन समजेल. आणि खूप थंडी आहे त्यामुळे पायाला एकदम गारगार वाटतंय. आपल्याला परत सकाळी पण यायचं इकडेच, तर ते दुसऱ्या व्लॉगमध्ये दाखवेन मी. ते बघा कसलंच भारी वाटतंय, खरंच खूप कमाल वाटतंय. चल चल चल. सो आता जस्ट आम्ही आतमध्ये जाऊन आलो, पण आतमध्ये मी शूट नाही केले because of मला माहीत नव्हतं आणि थोडी भीती पण वाटत होती, कारण कोणाला त्रास नाही झाला पाहिजे आपल्यापासून, बस हेच एक इंटेन्शन असतं माझं प्रत्येक गोष्टीमागे. सो त्यामुळे मी नाही शूट केलं. आणि तुम्हाला जेवढं मला बाहेरून दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा आता नाईटचा व्ह्यू आहे. दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सकाळचं पण दाखवणार आहे. सो आता येणारा ब्लॉग जो आपला असेल त्यात मी सकाळचं तुम्हाला दाखवेन सकाळचं कसं दिसतंय हे, कारण आता आपण रात्रीचं बघितलं. सो आता दर्शन वगैरे घेतलं आणि आता जस्ट बाहेर आलो. आपल्या डोक्याला लावायला दिलं ते पण तिकडे काढून ठेवलं आपण. आणि शूज नाही आहेत पायात, त्यामुळे बेकारवाली थंडी वाजते. आज इथे 8 आणि 6 डिग्री जात आहे तापमान, त्यामुळे बघा हा लाईट पण कमी झाले, अरे बंद व्हायला लागले ना. सो आता आपण तिथून शूज घेऊया जिथे आपण शूज ठेवलेले. आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.